मंगळवार दिनांक तेरा जून रोजी सकाळी इगतपुरी तालुक्यातील टाकेद फाट्यावर खासगी वाहनावर अचानकपणे विद्युत प्रवाह सुरू असलेल्या विजेचा खांब उन्मळून पडल्याने वाहनातील सर्वांना जोरदार विजेचा झटका बसल्याने चार आदिवासी महिला जखमी झाल्या. स्थानिक नागरिक व काही प्रवाशांच्या प्रसंगावधानाने मोठा अनर्थ टळला. सर्व जखमींना टाकेद येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथे अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे विजेचा पोल उन्मळून एका खासगी वाहनावर पडला. त्यामुळे प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाडीत बसलेल्या चार आदिवासी महिलांना विजेचा जोरदार झटका बसला आणि त्या गंभीर जखमी झाल्या. तेथील स्थानिक नागरिक व काही प्रवाशांच्या प्रसंगावधानाने मोठा अनर्थ टळला व सर्व जखमींना तात्काळ टाकेद येथील खासगी दवाखान्यात उपचारार्थ दाखल करण्यात आले. वीज मंडळाच्या गलथान कारभारामुळे असंख्य नागरिकांचा जीव धोक्यात आल्याने तात्काळ जुने झालेले विद्युत पोल बदलून नवीन पोल बसवावे अशी मागणी होत आहे. मंदाबाई अर्जुन वाघ वय चाळीस वर्ष, अलकाबाई भीमा वाघ वय पस्तीस वर्ष, सावित्रीबाई शंकर पवार वय पंचावन्न राहणार उंटवाडी टाकेद खुर्द, तर रोशनी जयराम मुकणे वय पंचवीस राहणार शहापूर अशी जखमी महिलांची नावे आहे. एस एन न्यूजसाठी शहाबाज शेख.
आम्ही गाडीत बसलो आणि मागच्या सीट भरताना दरवाजा खोलला, तेवढ्यात तो खांबळा हवेनं गाडीवर पडला आणि गाडीची जाळ झाली सगळी. मग एक एक माणसं मी गाडीतून आस्ते आस्ते बाहेर काढले आणि जे उभे होते त्यांना जास्त झटका लागला गाड लाईटचा. पुऱ्या लाईटीची जाळ झाली गाडीची ना. पुरीच्या इथं खांद्यावर वायर पडली, त्याच्यामुळं तिला जास्त तकलीफ झाली.
अजून किती तुमचे किती नातलगांना करंट लागला बाबा?
आमच्या मा माझ्या म्हातारीला लागला, नातीला लागला आणि दोन्ही पोरीला लागला.
हं, हं. तुम्ही कुठं चालले होते?
आम्ही चाललो होतो शहापूरला आणि या पोरी चालल्या त्या मुराळीन घेऊन याला वारघुशीला.
तर तुम्हाला हा पोल कुठं पडला?
पोल इथं फाट्यावर पडला, या आपल्या हे घर इथं इथं खाली
कोणत्या? टाकेद फाट्यावर.
टाकेत फाट्यावर.